आज मंगळवार आहे आणि म्हणून यांनी तंदुरी आत्ता बनवायला घेतले, 11:30 वाजलेत म्हणून. म्हणजे 12 वाजल्या वाजल्या खायची तयारी हिची तर.
धर्मभ्रष्ट नाही होणार.
इससे जल्दी तो मेरा दिल जलता है.
अरे ग्लासच नाही.
साले पापी लोक.
मी नाही, मी नाही बाबा, मी सक्त खिलाफ आहे, सक्त. असंच येणार आहे.
थांब थांब थांब, चालेल थांब. टाइम आहे रे, 12 वाजायला टाइम आहे साहिल, एवढे घाई करू नको. सर्व 12 वाली पब्लिक आहे. ये इकडे इकडे इकडे. मंगळवार आहे ना, मग तरी तंदुरी का इथे उभी आहे.
आता 12 वाजतील अर्धा तासात.
साले पापी लोक.
बापी बेटा.
ए देविष्का, कियान. सो सर्व रेडी आहे खाण्याचा एकदम. एक मिनिट. खाणारे लोक भुक्कड फक्त वाट बघता ते 12 वाजायची. जाऊ दे रे, एक दिन सह लूंगा तुम्हारे लिए.
त्यांची चूल काय अजून पेटत नाही.
वहिनी आग लावता नाहीत का? चल आपण खेळू, चल काहीतरी तुमचा टाइमपास.
काय खेळायचा?
संगीत खुर्ची खेळू चल. ए लाव लाव खुर्च्या लाव, खुर्च्या लाव. तेच तंदुरी जी बनेल ती. चले लाव लाव, चेअर लाव वहिनी, चेअर लाव. कंटेस्टंट कुठे आहेत? चला ए, चला उठा उठा, जाऊ उभ्या. ऑल the डोकरीस, ऑल the डोकरीस. कुठली कुठली?
कुठली?
भीम.
तिला मिल्कशेक करायचा होता.
ही दरवेळेस आम्हाला सांगते आम्ही प्रिपरेशन करणार आणि सोमडीत एक एक डबका गायब करते. ही मगाशी होती मॅक्सीवर, सॉरी ही अभि ड्रेसिंग. ए लाव ना चेअर लाव, चल चेअर लाव. लांब लांब रे लांब. कोण कोण आहेत, कोण कोण खेळताय? मामी फॉर्म भरला का? फॉर्म भरला का? फोटो रजिस्ट्रेशन फीस दे 100-100 रुपये तर. ए मॉडल ए इथे वॉक नको करू, खुर्च्या नीट लाव.
मी नाही. चला, तंदुरीची प्रिपरेशन चालू आहे, तोपर्यंत आपण आता संगीत खुर्ची खेळणार आहे. सर्व रेडी आहेत? ए चला रे, स्टार्ट करा.
कोळसा वर घ्यायला पाहिजे पण हे आतमध्ये
डॉली, इकडे इकडे आहे ना. काय वाटतं, तुझ्या मैतावर तरी एवढे लोक येतील का?
नाही.
नाही ना?
मी
तंदुरीसाठी बघ जास्ती लोक आहेत तुझ्या मैतापेक्षा.
हा तंदुरी ठेवायला लागेल.
हा, नाईस आयडिया.
नाही, तेराव्याला ठेवा.
मिठाई कोणती पाहिजे?
शेव बर्फी, शेव बर्फी.
शेव ओके.
आणि हे तंदुरी तिखट जेवण करा, मी येईन.
वाय वा.
मी काय बोलते माहितीये का, आज ना 12 नंतर पेटेल.
आम्ही मंगळवारी खात नाही म्हणून ती आग पेटत नाही.
हा, ते म्हणून नाही पेटत.
12 नंतरच आग पेटेल बघ.
पावली तुम्हाला देवी पावली.
आई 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 एकविरा, आई एकविरा आमची, बरोबर आहे.
12 नंतरच आई आमची साथ आहे.
इससे पहले तो मेरा दिल जलता है.
12च्या नंतरच ती पेटेल.
अरे तेरा दिल तो पहले से काला है. तुम्ही लोक बोला 12 नंतर काय नव्हतं का?
बाळा, ते 12च्या नंतरच पेटेल ना.
चालली आता पेटत चालली आहे.
आईला माहिती मंगळवार कोणी तोडावा नाही
टाइम जवळ येतो तशी तशी ती पेटत चालली.
होणार आहे.
ये साजिश है ये लोगों की, मंगलवार खत्म होने का इंतजार कर रहे हैं.
ए मग तुमच्याकडनं पाप नको व्हायला ना म्हणून.
यश पाप करणार होता, ऋषी तर पापीच आहे.
जाऊ दे.
मायरी नाही.
अकल की दुश्मन तशीच ठेव. किती जण आहेत?
अरे एवढेच जण आहे ना.
एक, दोन. थांब, बंद करतो, नाही तर कॉपीराईट येईल सॉंगचा. डॉली, डॉली, श्रद्धाला व्हिडिओ कॉल कर, श्रद्धाला व्हिडिओ कॉल कर.
ए नसेल तरी एक्साइटमेंट दाखवा जरा.
लवकर लवकर. बिझी वाटतं ती पण 31st मध्ये.
नाही मला तर वाटतं.
श्रद्धा, अरे तो मागचा कॅमेरा दाखव, मागचा मागचा.
तयारी बघ कसली चालू आहे.
अरे मागचा कॅमेरा दाखव.
दाखवते रे.
हे बघ, अरे हे बघ, आम्ही संगीत खुर्ची खेळतो आता. चल चल, बाय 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 बाय, चल चल, bye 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 bye. ए रावा, उभे राहा, उभे राहा ना. उद्या दवाखाने बुक करा पडल्यावर. अरे आवाज वाढव ना. ए हटेली.
शाबास शाबास डॉली शाबास. गाणं बघ कोणता लावलं तिने. अरे काय, अरे काय, अरे काय, म्हाताऱ्या माणसांनी हरवलं तुला. काय बोल काय तर आता, म्हाताऱ्या माणसांनी हरवलं तुला.
जाऊ दे तुमच्या मम्मीचा आउट झालेला मला नसतं आवडणार.
बघितलं का? आवडलो.
मला कुठे येत नाही असं वाटलं.
बंद नाही ना? नाही ना, बंद नाही झालं. अरे निकिता, हा
परत आलो आम्ही.
नाही, झाला झाला, जाऊ दे जाऊ दे, झाला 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 झाला. अरे झाला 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 झाला, बंद झाला, बंद झाला, बंद झाला, बंद झाला, बंद झाला, बाहेर बाहेर चल, बंद बंद. या आपण बघू. अरे काय यार तुम्ही यार, काय मोठे लोक हरवतात तुम्हाला. अरे काय इंटरव्ह्यू दे, काय मोठ्या लोकांकडून हारताय तुम्ही तिघे जण. हट नकली लोक, चल.
चिटिंग करतात.
पुराने खून में ताकद आहे. आता तुम्हीच राहिलं तर. इथे बस, इथे बस, आता बंद होईल बघ. तुमच्या फॅमिलीचं आज लग्न आहे, तुम्ही जावा. चौघे तुम्हीच हारले. काय आज तुमच्या फॅमिलीचं लग्न आहे, तुम्ही नका खेळू आज.
ए ए नाही, मम्मी मम्मी, तू आउट, तू आउट, तू आउट. तू तू मामी घे, तू जिंकली मम्मी. हा, फायनल टू, फायनल टू. बनते तंदुरी बनते. गिफ्ट द्यायचं, गिफ्ट गिफ्ट गिफ्ट.
याने गिफ्ट तयार करू का? गिफ्ट तयार करू डायरेक्ट.
आओ आओ, थांब थांब, ठेवू ना. ए पारितोषिक दे, पारितोषिक, प्रथम पारितोषिक, प्रथम पारितोषिक धृती, प्रथम पारितोषिक जैविका गणेश म्हात्रे. जैविका गणेश म्हात्रे रडू राहिले. गणेश म्हात्रे का रडू राहिले? तुमची बायको फर्स्ट प्राइज जिंकली. Second prize, second prize, second पारितोषिक.
तुझी बायको जिंकली.
आता
थांब ना, तो काहीतरी बोलतोय. बाळू, तुझी बायको जिंकली.
कसं वाटतंय तुम्हाला? थांबा, कसं वाटतंय जिंकून?
मस्त वाटतंय. दोन तंदुरी एक्स्ट्रा खाईन.
ओके,
दोन एक्स्ट्रा खाईन. पारितोषिक दिला का?
कसं होती तुमची तयारी, कशी होती या स्पर्धेसाठी?
छान होती. मी बघत होती कधी गाणं स्टॉप होईल, त्यानुसार मी खेळत होती.
चीटर.
Happy new year, happy new year. या. Happy new year, happy new year, happy new year.
Happy new year.
वर्ष संपता संपताच एक मस्त कांड झालेला आहे. नशीब वर्ष चालू झाले झाले हे नाही झालं, वर्ष संपतानाच झालं. सो न्यू इयर लागण्याच्या आधीच एक थोडीशी शीक घुसली हातात. बरं झालं न्यू इयर लागता लागताच नाही घुसली. तो वर्ष संपला आणि संपण्याच्या आधीच हे झालं. So by the way, happy new year, happy new year,
Happy new year.
happy new year. अरे happy, अरे काय सब लुले पांगले भरे आज.
Happy new year. हे घे, happy new year.
Happy new year,
Happy new year.
happy new year.
ही साईड झाली.
बालूचा हॅपी न्यू इयर झाला असता आता, आग लागणार होती हिला. हा.
ए, तुझा झालाय ना? तेरा हॅपी न्यू इयर दिखा ना.
कधी गेली असती मम्मी?
तेरा हॅपी न्यू इयर.
नाही, माझा 2024 ला झाला.
आले आले, 2 मिनिटं.
सर्वांचा काम 25, सर्वात जास्त मामाचा. डॉली, मामाचा हॅपी न्यू इयर जोरात आहे.
पप्पा पप्पा, cheers, cheers.
Cheers.
Yes बाबू जाते का? जोरावर आहे मामाची 31st. क्या तू क्या पी रही है?
काय थम्सअप आहे माझा.
गरीब. यशने टेबल चेंज केला बघ, टेबल टेबल पार्टनर दोनों चेंज किया.
आला साला.
किती झाले यश? यशचा लगीन मोरता आपण. यश किती झालं? किती पॅक? पहिला आहे का?
अरे पाच मगाशी पडला. येता येता.
का पाहिजे? तंदुरी आलं नवीन टाकलंय का आता? सब लेग पीस आडवे टाकायचे ना लेग पीस.
ऋषी काय करतोय?
झाला का खाऊन? बाबू जायचं का? बाबू पुन्हाला जायचं का?
त्याला मम्मीची आठवण येते.
हा बाबू, काय माहित. नाचायचं होतं आम्हाला, पण हिच्या मुले 31st इथेच क्लोज करू. हा, ही झोपली आहे म्हणून आता नाचू नाही शकत, म्हणून 31st इथेच क्लोज करू आपण. बोललो नाचणार होतो, पण हे बघ रिझन का नाही नाचणार.
तू नवीन वर्षाची सुरुवात काय करून करणार आहे सांग?
झोपायला चाललो मी आता.
अरे उद्याची झोपून उठल्यावर काय करशील?
काय नाही, काय नाही, चल.